Namaskar मित्रांनो, मी यश आपलं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी विवेकानंद यांचे काही अजून प्रेरणादायक विचार, जे तुमचं आणि माझं आयुष्य बदलू शकतात. आपण या व्हिडिओचा पार्ट वन नक्कीच बघितला असेल, तर आज पार्ट टूला सुरुवात करूया. मित्रांनो, स्वामी विवेकानंद हे फक्त एक संत नव्हते, ते एक द्रष्टे, विचारवंत आणि तरुणाईंचे आदर्श होते. चला आज जाणून घेऊया त्यांच्या आणखी पाच विचार जे तुमचं आणि माझं आयुष्य बदलू शकतात. विचार एक, आपण जसे विचार करतो तसे आपण होतो. तुमचे विचार तुमचं आयुष्य घडवतात. नकारात्मक विचार ठेवा दूर आणि सकारात्मकतेने जगा, कारण मनातलं जगच बाहेर दिसतं. विचार दोन, तुम्ही जर काहीतरी बदल करू शकत नसाल तर ते स्वीकारा, पण खचू नका. प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते, पण त्यावर प्रतिक्रिया देणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. जीवनात बदल स्वीकारणं हीच खरी शहाणपणाची खूण आहे. विचार तीन, शिकत राहा, कारण ज्ञान ही खरी संपत्ती आहे. पैशांपेक्षा मोठी गोष्ट आहे ज्ञान. स्वामीजी म्हणायचे, जो सतत शिकत राहतो तोच खरा मोठा होतो. वय काहीही असो, शिकण्याची तयारी नेहमी ठेवा. विचार चार, तुमचं ध्येय मोठं ठेवा आणि ते गाठण्यासाठी कठोर परिश्रम करा. लहान ध्येयांनी मनही लहान होते. मोठं स्वप्न बघा आणि त्यासाठी मनापासून झटत राहा. यश मिळणं निश्चित आहे, पण त्यासाठी चिकाटी हवी. विचार पाच, ज्यांचं जीवन इतरांसाठी आहे तोच खरा माणूस. आपलं आयुष्य फक्त स्वतःपुरतं मर्यादित नको, दुसऱ्यांसाठी जगणं हीच खरी मानवता आहे. समाजासाठी काहीतरी देऊन जाणं याहून मोठं यश काहीच नाही. तर मित्रांनो, स्वामीजीचे हे काही विचार आपल्याला नक्कीच आवडले असतील. तुमच्या मनाला आवडलेला विचार मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या जीवनात विवेकाची आणि प्रेरणेची दिव्य ज्योत प्रज्वलित व्हावी हीच प्रार्थना. तर मित्रांनो, जय हिंद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.